हॅलो फ्रेंड शंकर आमच्या गोया खातीर अमित नाईक जो एक रिपोर्टर आसा आणि जो आमकां सोशल मिडियाचेर दिसता आणि बऱ्यातली बरी कामां करताना दिसता दिसतं आम्ही ते सदांच पलो पयलीं जेन्ना कुत्र्यांक जेवण वाडटालो आणि कुत्र्यांक जो रेस्पेद पासून रेस्पेद दिता, दिता। अमित बाब या शंकर पोळजेचा सपोर्ट सदांच तुजेर जो अटॅक झाला त्याचा हांव निषेध करता आणि निषेध करता या सरकाराचो जे आज क्रायम कंट्रोल करपाक फेल जे असा आयज रिपोर्टरांचेर ॲटॅक जावपाक लागले आयज रिपोटर म्हणजे फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी आयज जर्नलिझम धोक्यान आसा एक्टिविस्टांक मारून झाले एक्टिविस्टांक काबार करून झाले एक्टिविस्टांचेर केसी घालून झाले कितें आता रिपोटरांचे पावले हे रिपोर्टर असा हे आसा म्हणून गोया थोडे उरलेले असा हे आज जे सत्याचे रिपोर्टर आसा जे सत्य बरयतात सत्य दाखयतात त्यांच्या खातीर आमकां गोय जे घडामोडी जातात किंवा गोयचे जे निसणटाण चालला गोयचे घट्टण करपाचो जो प्रयत्न चालला या राजकारण्यांचो तो आमकां दिसता आमकां कळटा आयज जे रिपोर्टर कितें म्हणून आमकां सत्य पळोवपाक मेळटा आयज आम्ही कितलेशे हे केसिस पळतात आज आम्ही काल जी केस पळयली किती ही सारकी थर्ड क्लास केस सारकी एक रिपोर्टराचेर एटॅक जाता आनी हे सरकार ओग्गी रावन पळयता सरकार ओग्गी रावन पळयता आयज जर आमचे गोंय वाचोवपाक जर कोण फुडें सरलेत जाल्यार ॲक्टिव्हिस्ट आनी रिपोर्टर फुडें सरले ॲक्टिव्हिस्ट आनी रिपोर्टर आसा म्हूण आयज गोय उरलेले आसा आमचे न्हंयी उरललेले आसा आमचीं रानां उरलेलीं आसा शेतां शेतरलेली आसा आमचे डोंगर उरलेले आसा आमचे थोडे झरे उरलेले आसा आज आम्ही पळयता वयता थंयसर बिल्डर लॉबीन गोंय कॅप्चर केलेले आसा गोंय काबार करपाचो षडयंत्र चालू असा मोरजेच्या लोकांक तेंची पारंपारीक जी आडयल्या तेचेर देवाच्या देवळान वचोन सांगणे करचे पडले गाराणे घालचें पडले आ मोरजे पर गणपती तेंकां त्यांची पारंपारीक यूज दिवंक देऊ एका दिल्लीच्या तेंकां दुसरे वाटेनच्यान वयचे पडले गणपती बुडोवपाक ही आज आमची गोंयची सत्य परिस्थिती आज मेगा प्रोजेक्ट्सांच्या नावां गोय काबार करपाचो षडयंत्र चालू आसा आणि हे जर कोण एक्सपोज करता एक्टिविस्ट एक्सपोज करता आमचो रिपोर्टर भाव एक्सपोज करता आज जर असो जर अन्याय जावपाक लागलो जाल्यार फाल्यां सकाळी रिपोर्टींग सुद्धा कोण करपाक करतले बरे रिपोर्टर आहा जे सत्याचं जर्नलिझम करतात कितें आणि त्यांचे असो एटॅक जावप म्हटल्या ही निंदनीय गोष्ट सारकी हे बरें न्हू आणि हा या सरकारला सांगा सोदतं आज जर फोर्थ पिलर ऑफ जर अटॅक जर जाता सपोज जर तुम्ही थं खुर्चे बसपाचे लायकीचे नू तुम्ही सगळ्यांनी रिझाईन जवळपास जाय आणि तुम्हाला जर सरकार चलाव कापासतात ना तुम्ही आज सरकार उडवून दुसरं कोण असा ते सरकार दिवस आज वयता त्या स्तराचेर हे सरकार फेल झालेले असा हे आमचे जमिनी राखपाक फेल जल अस जनवरांक पशु पक्ष्यांना राखपाक फेल जल असा पर्यावरण राखपाक फेल आमचे नंये राखपाक फेल आसा वयता त्या स्तराचेर हे सरकार फेल जल असा आणि हे फेल झाला म्हणून एक्टिव्हिस्ट उलयता रिपोर्टर उलयता रिपोर्टर बरयता रिपोर्टर दाखयता म्हणून एटॅक जावपाक अटॅक जवळप्या जाप दिवपाची गरज असा हे अटॅक कियाक जवळपे अशेंच आमचे ऍक्टिव्हिस्ट याच्या पहिली मेले सुद्धा आणि कसे मेले ते खबर ना आमकां डाऊट हा मारून उडयल्या म्हणून जर आय सपोज रिपोर्टरांचे अशे अटॅक लागले जाल्यार फुडे मागीर सामान्य जनतेक कितें जातले ते विचार करा सगळे गोंयकारांनी उठोवन हाचो निषेध करपाची गरज असा आवाज उठोवपाची गरज असा आयज जर आम्ही आवाज उठयना जर फुडे डेमोक्रेसी धोक्यान असा डेमोक्रेसी काबार जातली आम्ही पळयता आज भुतानीचो सुद्धा जो प्रोजेक्ट येता थंयसर सगळी दादागिरी चलिल्ली असा आमचे पुलीस आमकां सपोर्ट करीना आमकां साथ दिना आयज जेन्ना भुतानीचे लोक आफता तेन्ना पुलीस येता आमचे सांकवाळचे लोक आता तेन्ना पुलीस येना आणि हे सगळे सत्य दाखवून दिता आमचा आयचो रिपोर्टर पत्रकार आणि आज पत्रकाराचा जीव धोक्यात असा पत्रकारांचे अटॅक झालेला असा कितें कितें विचार करपाचो कडेन तुमचे तुमच्याकडे जर सपोज पत्रकारांना जर सुरक्षा दिवपाक जायना जाल्यार तुम्ही त्या खुर्चेर बस नाका तुम्ही रिझाईन जाया आम्ही तुमचे रेजिग्नेशन मागता आमकां तुमच्या असले राजकारणी थंयसर सत्तेचेर नाका जे गोंय काबार करपाक गोय घट्टाण आणि करपाक भरले आमचे पर्यावरण काबार भरले या आयज रिपोर्टराचेर जो अटॅक झाला त्याचा हांव निशेध करता आणि सगळ्या रिपोर्टरांकडे मागता तुमच्या झगडा झगा हे सदांच तुमच्या बरोबर देव बरें करू